अठराव्या शतकात भारतामध्ये जो सत्ता संघर्ष झाला तो मराठे आणि इंग्रज यांच्यामध्ये झाला. इंग्रजांनी मराठ्यांची इतकी धास्ती घेतली होती की कलकत्ता शहराभोवती मराठ्यांनी हल्ला करू नये म्हणून एक खंदक खणला आणि त्याचं नाव दिलं maratha डिच. पुढे मराठ्यांचं राज्य गेलं आणि मराठ्यांनी विशेष करून जो प्रांत सत्तर वर्ष जवळजवळ आपल्या ताब्यात ठेवला होता तो म्हणजे odisha, तो प्रांत सुद्धा ब्रिटिशांनी जिंकून घेतला आणि तो प्रांत त्या काळात बंगालचा भाग म्हणून मानला जायचा. आणि बंगाली लोकांनी काय केलं माहिती का, की त्यांची जी भाषा आहे, odiya भाषा म्हणतो आपण तिला, ती खरी भाषा नाहीच आहे, ती बंगाली भाषेची उपभाषा आहे, बोली भाषा आहे, तिची भूमिका घेतली. म्हणजे मराठ्यांनी राज्य केलं ओरिसावरती, ओरिसाच्या भाषेला लोक दुय्यम मानत होते, परंतु अभिजात दर्जा देण्याचा प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेला उरिया भाषा आणि marathi भाषा यांच्यात स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये उडिया भाषा बोलणारे लोक पुढे गेले, त्यांच्या भाषेला दर्जा मिळाला अभिजात भाषेचा, परंतु marathi भाषेला मिळाला नाही. याच्या मागे आपला काही गलथानपणा, आपला काही गाफीलपणा आहे का, याचं सुद्धा आपण आत्मपरीक्षण करायची गरज आहे.